masaledar dahi tadka ही एक साधी सोपी रेसिपी आहे जी की दह्यापासून तयार होते आणि फक्त पाच मिनिटांमध्ये. उन्हाळ्यासाठी तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. घरामध्ये कुठलीही भाजी उपलब्ध नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मसालेदार dahi tadka बनवण्यासाठी आपण एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये साधारण एक ते दोन चमचे तेल घालायचं आहे गरम करण्यासाठी. इथे तुम्ही तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता, म्हणजे दही तडक्याची टेस्ट एकदम भारी लागेल. कढईमधलं तेल गरम झालं की अर्धा चमचा जिराची फोडणी द्यायची आहे आपल्याला इथे. त्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी तडतडलं की याच्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. कढीपत्त्याची फोडणी दिल्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून त्याची फोडणी द्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे लाल मिरची. आता घालूया एक बारीक चिरलेला कांदा. आता हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. हा कांदा लालसर होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. मसालेदार दही तडक्याची रेसिपी म्हणजे उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी उत्तम पर्याय. घरामध्ये कुठली भाजी नसेल आणि काहीतरी चटपटीत असं बनवायचं आहे तर dahi tadka एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हा असा मसालेदार dahi tadka चपाती, पराठा, भातासोबत तुम्ही एकदम चाटून पुसून खाऊ शकता, कारण त्याची टेस्ट एकदम भन्नाटच लागते. असा हा चटपटीत मसालेदार dahi tadka बनवून तुम्ही फ्रीजमध्ये एक ते दोन दिवस सहज ठेवू शकता. जर घरामध्ये भाजी नसेल तर तोंड लावणीसाठी तुम्ही प्लेटमध्ये घेऊ शकता. आता याच्यामध्ये घालायची आहे अर्धा चमचा हळद, त्याचसोबत घालायचा आहे अर्धा चमचा तिखट. आता हे सगळे मसाले या तेलामध्ये चांगले फ्राय करून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा धणे पावडर. आता हे धणे पावडर पण या मसाल्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता या फोडणीमध्ये घालायचं आहे फेटून घेतलेलं एक बाउल भरून दही. हे दही मी चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता हे दही या तडक्यामध्ये घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आपल्याला इथे. आणि हे दही या तडक्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. शक्यतो दही वापरताना आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे, आंबट दही घ्यायचं नाही आहे. वाटीमध्ये राहिलेलं दही मी थोडं पाणी घालून याच्यामध्ये मिक्स करणार आहे. रोज रोज डाळ भात भाजी चपाती खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर मसालेदार dahi tadka ही बेस्ट रेसिपी आहे. बनवायला देखील वेळ लागत नाही, कमी वेळात एकदम चटपटीत अशी रेसिपी तयार होते. ही एक अशी डिश आहे जी टेस्टी तर आहेच पण पोटासाठी देखील एकदम फायदेशीर आहे. आता याच्यामध्ये घालूया वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, म्हणजे याची टेस्ट अजून छान लागेल. ही कोथिंबीर आपण या दही तडक्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया.
म्हणजे तिची चव या दही तडक्यामध्ये चांगली मिसळली जाईल. आता हा dahi tadka आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, सर्व करूया. बघितलं ना किती कमी वेळेत एकदम पटपट एकदम झक्कास अशी रेसिपी तयार झालेली आहे. भातासोबत, चपातीसोबत किंवा पराठ्यासोबत खायला एकदम मस्त लागते. जास्त पसारा नाही आणि जास्त वेळ देखील लागत नाही. झटपट तयार होणारा masaledar dahi tadka. Recipe कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बाजूचे बेल बटन नक्की दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.